स्वागत. आज बघा आपण भरपूर दिवसानंतर लाईव्हमध्ये म्हणजे लाईव्ह घेतलेलं आहे. तर मी अचानकच लाईव्ह घेतलं, कारण बघा मी गळा करत होती, तर म्हटलं चला तुमच्यासोबत हा व्हिडिओ शेअर करावा. तर त्याकरिता आपण आज लाईव्ह घेतलेला आहे. तर इथे तुम्ही बघू शकताय आपण सिंपल असा गळा करत आहोत आरीवर्कचा. तर इथे बघा आपण काही मण्यांचा वापर करत आहोत, छोटे मणी आहेत. आणि ह्या ब्लाऊजवर बघा ऑलरेडी भरपूर असं बुट्ट्यांचं डिझाईन आहे, तर त्यामुळे इथे जे आहे ना आपण सिंपलच गळा करणार आहोत. तर बघा आपण एका वेळेस दोन मणी आणि साधाच रील वापरतो आहे. हाय आरती, हाय अंश. हे बघा लाईव्ह मध्ये आपण आज सिंपल असा गळा घेत आहोत. तर यामध्ये बघा जी साडी आहे ना तर ती या कलरची आहे. तर या कलरचे मोती वापरावे का व्हाईट मोती वापरावे हे थोडंसं कन्फ्युजन आहे. डिझाईन पण सिंपलच आहे, कारण या कलरची आहे ना आपली साडी आहे, तर साडीच्या हिशोबाने आपण ह्या कलरचे मोती घेतलेले का हे मोती वापरावे का हे मोती वापरायचे जे ज्याचा कलरच ऑलरेडी मोत्यांसारखा आहे, कारण हा व्हाईट कलर आहे. हा आरती आज ना गळा घेत आहे डिझाईनचा, सिंपलच गळा आहे बघ, फक्त त्याला थोडंसं वर्क करायचं आहे. तर साडी ऑरेंज कलरची आहे या कलरमध्ये, तर थोडंसं कन्फ्युजन आहे कोणत्या कलरचे.
कारण हे बघा, अशा कलरची साडी आहे ही. तर ही साडी असल्यामुळे थोडंसं मण्यांचाच प्रॉब्लेम आहे. हे वापरावे का का व्हाईटच वापरावे हे समजत नाही आहे. नाही ना, मग तेच म्हटलं, ऑरेंज नाही तर मग व्हाईटच घ्यावे का काय हे समजत नाही. कारण व्हाईटने थोडंसं डिझाईन एकदम कलरफुल येतं, त्यामुळे लक्षात येत नाही कोणते घ्यायचे. आणि इथे इथे बघ, असे थोडे त्रिकोण त्रिकोण केलेले आहेत ना, तर इथे आपले शुगर बीट्सचे मणी घेणार आहे 2-3 आणि एकच मोती घ्यायचा आहे. म्हणजे इथे जे 3 तुरे आहेत ना, तर 1 2 3 असे 3 मोती येणार आहेत. तर एकदम सिम्पल डिझाईन आहे, पण कोणते मोती घ्यावे हेच थोडंसं कन्फ्युजन आहे. हे काय व्हाईट कलरच आहे ना, हा एकदम व्हाईट आहे. हे बघ, हा साडीमध्ये काहीच नाही व्हाईट कलर वगैरे. हा व्हाईट आहे पूर्ण आणि हा थोडासा कसा पिवळट आहे, स्किन कलर टाईप. नाही, गोल्डन तर घेणारच आहे. हे बघ, हे आहे ना मोठे, हे याच्या मध्यभागी लाईन आहे. ही बारीक मण्यांची आहे, ही मोठ्या मण्यांची आणि परत एक बारीक मण्यांची. नाही, साडीमध्ये व्हाईट कलर नाही आहे. साडी पूर्ण काठ जे आहेत ना तिचे, ते रेड कलरचे आहेत आणि गोल्डन कलर आहे. हे बघ, हे रेड कलरचे काठ आहे आणि गोल्डन कलर आहे. तर रेड कलरचं ऑलरेडी ब्लाऊजच आहे, म्हणून म्हटलं होतं व्हाईट किंवा मग असे साडीसारखे हवे. अच्छा, हां, आणि गोल्डन तर घेणारच आहे, कारण गोल्डन शिवाय तर ते त्याला लूक येणारच नाही. एक बारीक लाईन घेतली ही, मग एक गोल्डनची घेणार आहे ही मोठी, आणि परत मग एक बारीक घेणार आहे. त्यानंतर मग ही डिझाईन आहे, जे हे दिसतात ना असे 3 तुऱ्यांसारखी ती. तर त्याच्यामध्ये पण शुगर बीट्स प्लस एक मोती आहे व्हाईट.
हा, म्हणूनच म्हटलं मग फक्त हा एक टाकाव का काय की एक एकच टाकायचा आहे, जास्त नाही. हा एक म्हणजे हे बघ, हे आहेत ना, हे तीन तीन आणि हा फक्त एक एक, हे तीन तीन जे येणार आहेत ते, हे तीन आणि हा एक. साईज पण सारखीच आहे याची. तर बघा एकदम सिंपल असा गळा आहे. नाही नाही, तीन गोल्डन मग एक ऑरेंज, तीन गोल्डन मग एक ऑरेंज, म्हणजे एक कॉन्ट्रास्ट लुक दिसेल त्याला डिझाईनला. लाईक करा व्हिडिओला. आज खूप दिवसानंतर लाईव्ह आलेलो आहे. जवळजवळ महिने दोन महिने, महिना दोन महिने झाले असतील कदाचित. आता दिवाळीचं झालंय, सगळे कामं उरकले. आता क्लासेस पण सुरू होणार आहे. नवीन बॅच आरीवर्कची चालू होणार आहे. तर त्या बॅचमध्ये सुरुवातीला आपण स्टँड येतोय ना, तर तेव्हापासूनचे लाईव्ह व्हिडिओ येत राहतील, बघत चला. म्हणजे लाईव्हमध्ये पहिल्यापासूनचा व्हिडिओ टाकायचा, कारण की तुम्हाला पण जे आहे म्हणजे कोर्स तर तो समजेल की कसं काय शिकवतात, कसं काय नाही पहिल्यापासून. आणि जरदोसी वर्कची पण एक स्टुडंट आहे, तिला जरदोसी वर्क शिकायचं आहे. तिचा आरी वर्क झालेला आहे आपल्याकडेच. आणि आपण बघा आपल्या चॅनलवर कोर्स, आपण कोर्स घेणार आहे वेगवेगळे. समजा मॅट रंगोलीचे असतील तर तुम्हाला जास्त काही करायची गरज नाही. मॅट रंगोलीचं जर करायचं असलं तर कोर्स ओपन केला की नुसतं तुम्हाला मॅट रंगोलीचे व्हिडिओ येत राहतील. आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा व्हिडिओला.
हा ना, डोली डिझाईन पण घेते. आज तर अंशचं स्कूल नाही चालू झालं, उद्यापासनं सुरू होणार आहे. तो बाहेर गेला त्याच्या पप्पासोबत. आणि डोली डिझाईनचं पण घेणार आहे बघ आरती, पण आता काय, आता तर चालू केलंय. आज आपण लाईव्ह घेतलंय डोली डिझाईनचं. बघ मला ना डोलीचे धागे वगैरे आणावं लागतील, त्यानंतर मग आपण डोलीचे डिझाईनचं घेऊ. आज म्हटलं खूप दिवसांनी चला आज लाईव्ह घेऊ. थोडंसं गळा करतच होती, मग लक्षात आलं व्हिडिओ करता करताच लाईव्ह घेतलंय. आणि हे बघा, हे जे मणी आहेत ना, हे एका वेळेस दोनच टाकायची. आता भरपूर आरीवर्क जे आहे भरपूर जणांना येतं, त्यामुळे एवढं बारीक बारीक सांगायची गरज नसते. बाकी दिवाळी कसं काय झाली सगळ्यांची? लाईव्हचे व्हिडिओ आहे ना आता क्लासमधले येत जातील रोजचे. व्हिडिओला लाईक करत चला. लाईक करायला काही पैसे लागत नाही बघा, फक्त स्क्रीनवर डबल टॅप करायचं म्हणजे लाईक होतं. व्हिडिओला लाईक करा लाईव्हमध्ये असणाऱ्यांनी. आणि जर तुम्हाला असे हे साहित्यही लागत असेल ना तर ते आपल्या इथे बघा स्वस्त मिळतं. म्हणजे हे जर बंच आहे ना हा 30-30 रुपयाला आहे. जर तुम्हाला ऑनलाईन लागत असतील तर सांगा. हे बघा, याचे कलर पण खूप सुंदर सुंदर आहेत. आता इथे माझ्याकडे आहेत अजून असे 4-5 कलर आहेत याचे. मी तुम्हाला साहित्याविषयी माहिती सांगितली होती ना, तर तेव्हा तुम्हाला दाखवले होते याचे कलर. खूप सुंदर असे कलर आहेत या मोत्यांमध्ये.
व्हिडिओला लाईक करा.
हे बघा, ही जी लाईन आहे ही एक घेतली की त्यानंतर हे मणी टाकणार आहे आपण आता, आणि मग परत एक बारीक लाईन येणार आहे. मग त्यानंतर आपले जी डिझाईन आहे ती डिझाईन येणार आहे. हे बघा, आता ही जी सुई आहे ना, इथे बघा ही टोकाला थोडंसं काय आहे ना कपड्यामध्ये अडकते आहे. तर या म्हणजे काय होतं यामुळे मग आपण जे वर्क करतो ना तर त्यामुळे कपड्याचे दोरे निघतात बघा, आणि आपल्याला पण म्हणजे अशी सफाईदार काम करता येत नाही. हे बघा, आता मी तुम्हाला दाखवते. इथे बघा, आपण ज्यावेळेस असं करतोय ना, आता हा खालचा धागा असा वर घेतो, तर हे बघा ही एकदम अडकल्यासारखं येतं आणि आपला धागा पण खराब होतो बघा. हा जो धागा आहे ना आपला, हा असा वेगवेगळा होतो, म्हणजे एक एक सारखा धागा येत नाही. हे बघा, हे इथे धागा आहे ना आपला असा दोन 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 पदर होतात या धाग्याचे, तर त्यामुळे आपल्याला सुई आहे ना चेंज करावी लागणार आहे, कारण सुईचा प्रॉब्लेम जर असला ना तर कपड्यावर आपलं कामच करता येत नाही. आणि व्हिडिओला लाईक करा. ज्यावेळेस व्हिडिओ बघता ना त्यावेळेस फक्त मोबाईलच्या स्क्रीनला डबल दोनदा टच करायचं, म्हणजे लाईक होतं बघा.
काही काही मणी जे जोडलेले असतात ना ते आपण असे नखानी वेगवेगळे करू शकतो. हे बघा, आता ही दुसरी सुई घेते. हे बघा, इथे पण हे मणी आहेत ना, असे वेगवेगळे करून घ्यायचे. त्यानंतर हे बघा, हे बरोबर दोन मणी.
काय ग? हां हां.
माझा आवाज जातो का तुला?
लाईव्ह चालू आहे.
ओरिएंटेशन पण तू लॉक केलंय ना? फोन आला काकूंचा? अवनीचा?
काहीच नाही लागलं लाईव्ह मध्ये. फोन नाही लागलं.
हं?
काही फोन बिन काहीच नाही लागलं.
तर बघा, आता इथपर्यंत आपण घेतलेलं आहे. इथून आता आपण पूर्ण गळा काही दाखवणार नाही, काही व्हिडिओमध्ये पण बघू शकता तुम्ही. तर आता आजचा लाईव्ह व्हिडिओ इथेच थांबवते. आता उद्यापासून आपण आरीवर्क क्लासमध्ये रोज जे आरीवर्क क्लासेस आपले चालू होणार आहे त्याचं रोजचं लाईव्ह तुम्हाला येत जाईल, तर तुम्ही लाईव्ह जॉईन करत जा. दुपारी 1 वाजता क्लास सुरू होणार आहे, 1 ते 3 असा क्लास राहतो. तर रोजचे लाईव्ह व्हिडिओ म्हणजे रोजचे जे ऑफलाईन क्लासेस आहे तर त्याचे व्हिडिओ तुम्हाला डायरेक्ट तुम्हाला समजा लाईव्हमध्ये बघता येईल की काय शिकवतो काय नाही. तर आजचं लाईव्ह इथेच थांबवते. सर्वांना धन्यवाद.